लातूर जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. जिल्हा परिषद तांबाळा गटातील Congress चे एस टी प्रवर्गातील उमेदवार सौ अंजना सुनील चौधरी यांचं अपहरण केल्याचा आरोप Congress चे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी केला आहे. सौ अंजना सुनील चौधरी या उदगीर येथे एका खासगी कार्यक्रमाला गेल्या होत्या. कार्यक्रम झाल्यानंतर अचानक त्यांचा फोन बंद झालेला आहे. भाजपच्या आमदाराचे गुंड उमेदवारांच्या पाळतीवर ठेवण्यात आले होते, तर उमेदवाराबरोबरच त्याच्या पतीचंही अपहरण झाल्याचं समोर आलं आहे. त्यानंतर Congress च्या शिष्टमंडळांनी लातूर पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन त्यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे तक्रार करण्यात आली आहे. प्रत्येक राजकीय पक्षाला एस टी जात पडताळणी असलेले उमेदवार मिळणे अवघड असताना अशा प्रकारे उमेदवाराचे अपहरण करणे अत्यंत गंभीर आहे. उमेदवार सौ अंजना चौधरी यांच्या घरी शोध घेतला असता त्यांचे पतीही आढळून आले नाहीत. त्यांच्यासह उमेदवाराचे अपहरण झाल्याची आम्हाला ठाम खात्री आहे. हा प्रकार लोकशाहीला घातक असून Maharashtra च्या परंपरेला शोभणारा नाही. तरी मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून सदर अपहरण उमेदवाराचा शोध लावून द्यावा अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
काय भाजपवाल्यांनी Maharashtra चा बिहार करण्याचा निर्णय घेतलेला दिसतोय. लातूर जिल्ह्यामध्ये एकमेव एस टी प्रवर्गासाठी आरक्षित जागा, जिथं सर्व पक्षाला जात पडताळणी झालेले उमेदवार शोधणं जिकरीचं असतं, तिथं तिथंही काही कासना लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी निवडणूक चालू होती. परंतु आमच्या उमेदवार अंजना सुनील चौधरी यांनी अर्ज दाखल Congress कडून केल्यापासूनच त्यांच्या पाळतीवर निलंगा आणि औसा दोन्ही भाजप आमदाराचे गुंड त्यांच्या पाळतीवर होते, परंतु त्या त्यांना बदल्या नव्हत्या. काल त्यांनी त्यांच्या मैत्रिणीच्या इथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्या असल्यामुळं बिदर रोड उदगीर येथे गेल्या होत्या. आज प्रचाराचा शुभारंभ करायचा होता, त्याच्यामुळे त्यांच्याशी फोनवर संपर्क साधून आमचे स्थानिक नेते रणजित कोकणे हे तिथे गेले, त्यांना भेटले. त्यानंतर त्या तासाभरात आपण निघूया कार्यक्रम झाल्यावर असं सांगितल्यामुळे बाहेर फेरफटका मारून आले आणि पाहतायत तर काय त्या गुंडांनी त्यांना गायब केलेलं आहे. त्यांनी गावाकडे जाऊन आज ती खात्री केली, पण त्यांचे पतीसुद्धा गायब आहेत आणि अशा पद्धतीनं पती पत्नीचं अपहरण झालंय असं लक्षात आल्यानंतर मी बाहेर जळकोटला दौऱ्यावर होतो. कोकणे यांनी आमचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरणजी जाधव यांच्याशी संपर्क साधला. त्यावरून आम्ही आता ही तक्रार मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांनाच पोलीस अधीक्षकाच्या मार्फत देतोय की बाबा लोकशाही पद्धतीने निवडणुका होऊ द्या, तुमचा बिनविरोध पॅटर्न राबवण्यासाठी गोरगरीब, दलित, आदि आदिवासी लोकांना असं उमेदवारांना, महिला उमेदवारांना त्यांच्या पतीसह पळवणं, अपहरण करणं हे Maharashtra च्या परंपरेला शोभणारं नाही. Maharashtra चा बिहार होऊ देऊ नका. गृहमंत्री म्हणून स्वतः तुम्ही लक्ष घालून तात्काळ आमचा उमेदवार आम्हाला परत आणून द्या आणि तुम्ही खरंच काम केलं असेल, लोकांचं मन जिंकलं असेल तर कामातून आमने सामने फेर लोकशाही निवडणूक होऊ द्या, हे पळपुटे धंदे करू नका.
तुमचा पर्याय म्हणजे तुमचा उमेदवार जो आहे तो म्हणजे त्यांचं अपहरण झालं, आता पर्यायी उमेदवार आहे तुमच्याकडे काय आहे?
नाही नाही, सिंगल उमेदवार आहे त्याच्यामुळेच तर त्यांनी अपहरण केलंय.
हं.
ही लोकशाही आहे का? ही Maharashtra ची परंपरा आहे का? बिनविरोधची परंपरा त्यांना निर्माण करायची आहे का? काय ही कामातून बिनविरोध आहे का? का मग पैसे देऊन माणसं पळवून नेऊन धमक्या देऊन असं ही हे हा जो विषय आहे, ही दिशा कुणीकडे चालली आहे Maharashtra, ही पाहण्याची गोष्ट आहे. आणि मुख्यमंत्री ह्याची तात्काळ दखल घ्यावी आणि आमचा माणूस आम्हाला शोधून आणून द्यावा.
Thanks for watching Ekmat Digital.